मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
निळकंठेश्वरनगरमध्ये निवृत्तीनाथ महाराज यात्रेसाठी जाणाऱ्या दिंडीचे उत्साहामध्ये स्वागत.
अहो विषय तो
श्री मधुकर अढावे आणि कुटुंबियांनी केलं दिंडीचं स्वागत. निळकंठेश्वर नगरामध्ये भक्तीचा सोहळा.
असता जाता रवी धरवेल. मला वाटतं ते काय आता
पवन घालवेल पालार.
नाही नाही असता जाता रवी धरवेल.
बाह्य हेळा सागर तरवेल.
अहो विषय तो नाही. असता शांडिल्य शांडिल्य ऋषी ते रवी थांबव शांत केलं, थांबवलं होतं.
शेरगी.
असता जाता रवी धरवेल, बाह्य हेळा सागर तरवेल. तरले का नाही? कोण कोण?
सावरकर.
शाबास, वीर सावरकर. बाह्य हेळा सागर तरवेल, पण त्या साधूची भेट ना जप तप करवाला अनुष्ठान जे ध्याता धरवेल तिथं त्या हा जप करता येईल, तप करता येईल, पण साधूची भेट होणार नाही. मग आता साधूची भेट जर झालीच नाही तर मग तुमची ज्ञानाची काय करायचं, ज्ञानाचं काय करायचं तुम्ही कोणाला तिला साधूची भेट होणे गरजेचं आहे. साधूची भेट होणं हे गरजेचं आहे. पण साधूची भेट होण्यासाठी एवढे प्रयत्न करून तुमच्या नशिबाने झाला तर झाला.
Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik.